हाय फ्रेंड, माझं नाव सीमा आहे. माझं वय 25 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 2च वर्षे झाली होती. माझा नवरा दुसरीकडे नोकरी करत होता. माझे सासरे थोडे थकल्यामुळे त्यांची सेवा करण्यासाठी मला माझ्या नवऱ्याने थोडे दिवस इथेच राहण्यास सांगितले होते. माझा नवरा आठवड्यातून एकदा यायचा आणि परत 2 दिवसांनी लगेच माघारी जायचा. लग्नानंतर मलाही खूप वाटायचं की माझ्या नवऱ्याने मला त्याच्यासोबत घेऊन जावं, पण माझ्या सासऱ्यांकडे लक्ष द्यायला कोणीही नव्हतं, कारण माझी सासूही काही दिवसापूर्वी देवाघरी गेली होती. आमचा एका शहरामध्ये मोठा बंगला होता. बंगल्याची देखरेख व इतर कामे करण्यासाठी माझ्या नवऱ्याने एक नोकर ठेवला होता. तो दिसायला फार तरुण होता. त्याचं वय 22 वर्ष होतं. तो बाहेरची सर्व कामे करत असे. माझे सासरे एका रूममध्ये पडून राहायचे. त्यांना जास्त वेळ उठायला जमत नव्हतं. मी एकटीच असल्यामुळे मला खूप बोर व्हायचं. यामुळे मी सतत टीव्हीवरील सिरियल पाहत बसायचे. कधीकधी अचानक आमचा नोकर यायचा आणि मला काम विचारून जायचा. मी दिसायला खूप सुंदर होती, यामुळे तो बराच वेळ माझ्याकडे पाहायचा. हळूहळू तो माझ्याकडे खूप बारीक लक्ष देऊ लागला होता. त्याचं वय 22 असलं तरी तो दिसायला खूपच किरकोळ होता, पण कामासाठी खूप चपळ होता. कोणतंही काम तो अगदी पटकन करत असे. मी त्याला बाहेरील व घरातील बरंच कामं सांगत असे. दिवसातून 2 वेळा तो माझ्या सासऱ्यांना बंगल्यासमोर हाताला धरून चालवायचा. सुरुवातीला मला वाटलं हा किरकोळ मुलगा आपल्याकडे असंच पाहत असेल, पण त्याचा पाहण्याचा उद्देश काही दिवसांनी मला माहीत झाला होता. त्याला माहीत होतं माझा नवरा 8 दिवस घरी येत नाही आणि 8 दिवस घरामध्ये एवढी सुंदर बाई कसं काय दम काढत असेल, हा प्रश्न त्याला पडला होता. म्हणून तो माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहत होता. माझे सासरे त्यांच्या रूममध्ये झोपले की काम करताना तो सतत माझ्याकडेच पाहायचा. एक दिवस मी त्याला जवळ बोलावून घेतले आणि म्हणाले, अरे अमोल, तू हल्ली माझ्याकडेच खूप पाहतोस. मला तुला काय दिसते? माझ्यात तुला काय दिसते? तो माझ्याजवळ आल्यामुळे त्याला खूपच आनंद झाला होता. तो मला म्हणाला, मॅडम, तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात. मला असं वाटतंय सारखंच दिवस रात्र तुमच्याकडेच पाहत बसावं. मला माफ करा, पण पुरुषाला सौंदर्याकडे आपोआप आकर्षित होतो. पुरुष हा सौंदर्याकडे आपोआप आकर्षित होत असतो. फक्त तो बराच वेळा बोलून दाखवत नाही. फक्त तो बराच वेळ बोलून दाखवत नसतो, पण त्याच्या मनात वेगळीच भावना असते. त्याच्या या बोलण्यावर मला वाटलं हा दिसायला किरकोळ दिसतोय, पण बुद्धीने खूप हुशार आहे. मी ओळखून घेतलं त्याच्यामुळे त्याच्या मनात माझ्याविषयी काय आहे ते. एक दिवस मी त्याला अचानक घरात बोलावले आणि म्हणाले, आपल्यासाठी मस्त स्पेशल चहा बनव. मी असं म्हटल्यावर तो चहा बनवण्यासाठी पटकन किचनमध्ये गेला होता. बाहेर पाऊस पडत होता. वातावरण थंडगार होतं. यामुळे बाहेर त्याला काहीही काम नव्हतं. थोड्या वेळाने त्याने चहा केल्यावर माझ्या सासऱ्यांनाही तो चहा देऊन आला होता. मला चहा दिल्यावर त्यानेही त्याच्यासाठी चहा आणला आणि माझ्यासमोरच चहा घेत बसला होता.
चहा पिता पिता त्याचं सारं लक्ष माझ्या पायाकडे होतं, कारण साडी थोडी वर झाली होती, त्यामुळे माझे मोठे पाय त्याला दिसत होते. मला पाहिल्यावर तो खूपच फुलून चालला होता. त्याला वाटायचं, मालक नाही तर आपण हिला घेऊन झोपावं आणि बराच वेळ काय काय करावे. मलाही त्याला आज एक संधी द्यायची होती. मला वाटलं हा किरकोळ दिसतोय, हा काय आपली इच्छा पूर्ण करणार, म्हणून मी माझ्या बेडकडे आले होते आणि त्यालाही येण्यास सांगितले होते. मालकीण आपल्याला आत बोलवून आत घेऊन चालली आहे म्हणजे नक्कीच आपली मजा होणार आहे असं त्याला वाटत होतं. यामुळे तो खूप खुश झाला होता. सुरुवातीला मी त्याला माझे पाय दाबण्यास सांगितले होते. पाय दाबतानाच त्याने सारं काही पाहून घेतलं होतं, त्यामुळे त्याचा उड्या मारायला लागला होता. मी मुद्दाम डोळे झाकले होते. त्याला वाटलं मी झोपले आहे, म्हणून तो पाय दाबता दाबता वेगळंच काहीतरी करू लागला होता. मलाही मजा वाटत होती, यामुळे मी डोळे उघडले नव्हते. हळूहळू त्याने माझी चांगलीच मजा करून घेतली होती. त्या बेडवर मला त्याने बराच वेळ थकवले होते. मला वाटलं त्याचं ते किरकोळ असेल, पण दुसऱ्या वेळेला त्याने मला रडवलं होतं. एवढ्या जोरात तो माझी मजा करून घेत होता. 2-3 वेळा झाल्यावर मी त्याला म्हणाले, आज बस झालं, कारण माझा सासरा हळूच उठून येऊ शकतो आणि आपल्याला पाहू शकतो. म्हणून त्यानंही उरकतं घेतलं आणि तो लगेच बाहेर निघून आला. माझ्या नवऱ्यापेक्षा त्याने मला चांगलंच चांगलंच दमवलं होतं. मला वाटलं हा किरकोळ आहे, याने आपल्याला काही होणार नाही, पण खरोखरच त्याने मला त्या दिवशी रडवलं होतं. पुढे चालून रोज दुपारी तो चहा करण्यासाठी यायचा आणि चहा पिल्यानंतर तो आमच्या बेडवर येऊन माझ्याबरोबर तो कार्यक्रम करून करत जायचा. माझा नवरा येणार त्या दिवशी तो मुद्दाम घरामध्ये येत नव्हता, कारण त्याला वाटायचं मालकाला माहीत झालं तर ते आपली चांगली धुलाई करतील. यामुळे तो बाहेरच काम करत बसायचा. पण मीच त्याला बोलावून घ्यायचे आणि माझ्या नवऱ्याशी गप्पा मारायला सांगायचे. नवऱ्यासमोर मी त्याचं खूप कौतुक करायचे, कारण त्यावेळी त्याला खूप बरं वाटायचं. तो फक्त माझा नवरा जाण्याची वाट पाहत असायचा. नवरा गेला की तो दुसऱ्या दिवसापासून माझ्याकडे यायचा आणि माझी चांगलीच पुन्हा जिरवून जायचा. आमच्या दोघात मोठ्या प्रमाणात ते संबंध निर्माण झाल्यामुळे वाटायचं की सासऱ्याला फक्त माहीत होऊ नये. तशी काळजी घेऊन आम्ही एकत्र एकत्र येऊन मजा करून मोकळे होत.